एका छोट्या सवयीनं तुमचं किचन सुंदर आणि मन शांत होऊ शकतं. आज मी माझ्या किचनमधल्या प्लांटची केअर करते आणि शेवटी एक अशी बॉटल क्लिनिंग trick सांगणार आहे जी पाहून तुम्ही नक्कीच ती ट्राय कराल.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार.
घरात सगळ्यात जास्त वेळ आपण किचनमध्ये घालवतो आणि तिथे हिरवळ असेल तर मन शांत राहतं. हे सगळेच प्लांट्स मी किचनमध्ये ठेवलेले आहेत कारण त्यांना इनडायरेक्ट सनलाईट मिळतो आणि मी रोज त्यांच्याकडे लक्ष देऊ शकते.
दोन तीनच प्लांट्स माझ्याकडे होते आणि त्याचे आता बघा किती झालेले आहेत कटिंग्स. आणि ह्या हे जे मनी प्लांट आहे ना, हे बघा, हे त्याचेच कटिंग मी परत ह्यात आणि ह्यामध्ये लावलेले आहेत आणि इतकं छान हे ग्रो करतंय ना. आठवड्यातनं दोन वेळा तरी मी त्याचं पाणी चेंज करत असते आणि त्याचबरोबर हे सगळं क्लीन करत असते, ह्याची पानं वगैरे. जर जास्त जर पाणी नाही चेंज केलं तर मग ते त्याची मुळे कुजतात, त्यामुळं पाणी आठवड्यातनं दोन वेळा याला चेंज करायलाच लागतंय. हे मातीमध्ये खूप छान खूप छान ग्रो होतंय, पण मला स्पेशली पाण्यामध्ये ग्रो करायला खूप आवडते. पाण्यामध्ये ते बघायला खूप छान वाटतंय, त्यामुळे मी पाण्यामध्ये भरपूर असे ठेवलेले आहेत आणि एक आहे ते मातीमध्ये लावलेलं आहे. बघा किती फ्रेश दिसतंय. आपण जशी आंघोळ करतो तशी या झाडांना पण कधीतरी आंघोळ करणं गरजेचं असते, असते आंघोळ घालणं, त्यामुळे ते पण एकदम फ्रेश होऊन जातात. आपण काय करतो, फक्त मुळांनाच पाणी देत असतो, पण जर त्याची पानं वगैरे पण स्वच्छ केली ना, स्वच्छ धुतली, त्याच्यावर जर धूळ वगैरे बसलेली असते किंवा आपण किचनमध्ये हे ठेवतो, मग किचनमध्ये आपण जे फोडणी वगैरे करतो ते फोडणीचं सगळं उडलेलं असतं तेलकट, मग ते असं आठवड्यातनं दोनदा याला वॉश करणं गरजेचं असते, त्यामुळे दिसायला पण ते खूप छान दिसतंय.
थांब थांब थांब.
ह्याचे रूट्स बघा. आणि मनी मनी प्लांटला ग्रो करायला आहे ना जास्त काही एफर्ट्स घ्यायला लागत नाही, त्याला काय कुठलं फर्टिलायझर असेल किंवा कुठलं खत वगैरे काही लागत नाही, ते खूप छान ग्रो होत असते. फक्त काय त्याला व्यवस्थित वेळेवर पाणी आपण चेंज करत राहिलं आणि असं ह्याचे पानं वगैरे स्वच्छ क्लीन केले की ते खूप छान ग्रो होत असते.
माझे काही प्लांट्स पाण्यात आहेत आणि काही प्लांट्स मातीमध्ये आहेत. सगळ्यात आधी आपण प्लांट्समधलं जुनं पाणी काढून टाकतोय, कारण जुनं पाणी जर त्यामध्ये तसंच राहिलं तर रूट्स पण खराब होतात आणि प्लांट्स पण पिवळे पडतात.
मी आत्ता आत्ताच हे गार्डनिंग चालू केलेलं आहे, कारण ह्याच्या आधी आहे ना मला वाटायचं की खूप केअर करायला लागते की काय ह्याची, आणि मुली लहान असल्यामुळं मग ते नको वाटायचं. एकदा आपण करायला लागलं ना की त्याची तेवढी केअर पण झाली पाहिजे. मुली मोठ्या झाल्यात म्हणून म्हणलं आता आपण थोडं थोडं लावूया. आणि खरं सांगायचं तर एका माझ्या मैत्रिणीनं मला हे कटिंग्स दिले होते, हे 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 पहिला दिलं होतं, आणि हे मी असंच या ह्याच्यात लावलं होतं आणि ह्याचंच बेबी स्नेक प्लांट हे आलं होतं आणि हे त्याच्यापेक्षा जास्त ग्रो झाले. हे अजून ग्रोच होत नाहीये, काय झाले माहिती नाही. ह्याची पण मी तेवढीच केअर करत असते. संक्रांतीला जे संक्रांती असतात ना, मातीचे जे पॉट असतात त्यालाच कलर केलेला. आता कलर केलेल्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर केला होता, तेच कलर करून त्यामध्येच लावलेलं आहे. आणि माझ्याकडे हे मनी प्लांट होते आणि मनी मनी प्लांटचं सगळं खराब झालं, ही एकच स्टिक राहिली होती आणि त्याच्यावर आलेली ही स्टिक होती. ही पण मी म्हटलं बघूया तरी पाण्यात ठेवून कसं होतंय, तर त्याला पण रूट्स आलेले आहेत. ह्याला ग्रो व्हायला खूप वेळ लागतो पण छान आहे. आता हे दोन वर्ष झालं माझ्याकडे आहे, बाकीचे सगळे खराब होऊन गेले पण हे एवढंच राहिलेलं आहे माझ्याकडे. याची पण केअर म्हणजे काही जास्त केअर करायला लागत नाही, फक्त पाण्याचं आपल्याला किती पाणी घालायचं याचं पाण्याचं प्रमाण आपल्याला कळलं ना, खूप छान ग्रो होतं हे पण. पण मी पहिल्यांदाच आणलं होतं हे, म्हणजे दुसरे कुठलेच प्लांट माझ्याकडे नव्हते, हे मी सगळ्यात पहिलं आणलं होतं. त्यामुळं केअर कशी करायची काय काहीच माहिती नव्हतं. आता थोडं थोडं कळायला लागलंय आणि जसं कळेल मला, जसं माहिती होईल ना तसं मी तुमच्याबरोबर पण शेअर करत जाईल. आपल्या किचनमध्ये आपण असे छोटे छोटे प्लांट जरी ठेवले ना, खूप छान असे वाईब्स तयार होतात. किती छान किती ग्रो झाले हे. ॲक्च्युली आणताना मी फक्त हे एवढीच, हे एवढं आहे ना, हे एवढंच आणलं होतं, त्याचंच हे सगळे कटिंग्स लावलेले, हे सगळे कटिंग्स त्याचेच तयार झालेले आहेत आणि आता परत एवढं ग्रो झालेलं आहे. मनी प्लांट नेहमी आहे ना मातीत लावलं तर फास्ट ग्रो होतंय. म्हणजे माझ्या एकंदरीत आतापर्यंत मी जे हे बघितलं ना ह्याच्यावरून तरी मला असं वाटतंय की मातीत खूप फास्ट ग्रो होतंय पाण्यापेक्षा. पण पाण्यात असं ठेवलं ना दिसायला खूप छान दिसतंय आहे ना. त्या प्लांट्स बरोबर प्लांट्सचे जे पॉट आहेत ना ते पण क्लीन करणं तेवढंच गरजेचं असतंय. त्याचं जे पाणी असतं ना ते क्लीन असायला पाहिजे. खराब पाणी असलं ना रूट्स पण खराब व्हायला लागतात.
काय काय वेळेला आपल्याला लो फील होत असतं, काय काय वेळेला आपल्याला अजिबातच करमत नसतं. त्यावेळेला प्लांट्सची जर केअर केली ना तर आपला मूड नक्कीच फ्रेश होऊन जातो. त्याचं पाणी बदलताना जसं प्लांट्स फ्रेश होतात तसंच आपलं मन पण त्याच्याबरोबर हलकं होत असतं, फ्रेश होत असतं.
हे असं छोट्या छोट्या ह्याच्यात पण क्यूट क्यूट वाटते हे.
आता हा एरियाज बघा ना किती सुंदर दिसतोय. थोडीशी प्लांट्सची केअर केली आणि पूर्ण किचन फ्रेश वाटायला लागलं. आधी साधा वाटणारा हा कोपरा आता प्लांट्समुळं किती जिवंत दिसतोय ना. कधी कधी छोटासा बदलही आपला मूड बदलून टाकत असतो. जसं आपण प्लांट्सला वेळ देतो तसंच आपण जर स्वतःलाही वेळ दिला की आयुष्यही असंच फ्रेश आणि सुंदर वाटायला लागतं. मला असं वाटतं प्लांट्ससुद्धा आपली काळजी ओळखत असतात. जसं आपण त्यांना वेळ देतो तसंच ते आपल्यालासुद्धा शांतता, पॉझिटिव्हिटी आणि फ्रेश हवा देतात.
जर तुम्ही रोज थोडासा वेळ प्लांटसाठी काढला ना तर घरातलं वातावरण बदलून जातं. किचनमध्ये प्लांट्स ठेवणं म्हणजे घरात सुखसमृद्धीला आमंत्रण करणं असतं. चला, माझी प्लांट्सची केअर तर करून झालेली आहे. प्लांट्स जेव्हा फ्रेश होतात ना त्यावेळेला खरंच मन खूप छान फ्रेश होतं, फ्रेश वाटायला लागतं. आणि आता आज बाजार होता, भाजीपाला आणला होता, तोच मी निवडत इथं बसले होते. त्याचबरोबर कृतिकाला पण इथं अभ्यासाला बसवलं होतं, कारण तिचा अभ्यास अभ्यासाला वेगळा वेळ देण्यापेक्षा म्हणलं चल तूच किचनमध्ये ये, आणि तिचा अभ्यास घेत घेत मी माझी भाजी पण निवडून घेतली. एकदा भाजीपाला आणला आणि स्वच्छ निवडून जर फ्रीजमध्ये ठेवला ना तर भाजी करताना जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजी पण होते, आपला वेळ पण वाचतो. त्यानंतर आता मला ह्या बॉटल्स क्लीन करायच्या होत्या आणि ह्या बॉटल्स क्लीन करायचा एक मोठा प्रश्न म्हणजे आतलं कसं क्लीन करायचं, तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बॉटल क्लीन करण्यासाठी भरपूर अशा मार्केटमध्ये टूल्स आलेले आहेत. हे ब्रश बघू शकता, ब्रशसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे, पण त्या ब्रशनंसुद्धा व्यवस्थित आतून क्लीन होत नाही, त्याच्या तळाला जे घाण साचलेली असते ती तशीच राहते. त्यामुळं मग मी ही trick वापरते. बॉटलमध्ये पहिल्यांदा पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये एक एक चमचे तांदूळ टाकायचे. कोणताही तांदूळ तुम्ही टाकू शकता, तांदूळ मोठा तांदूळ पाहिजे. तांदूळ त्यामध्ये टाकायचा आणि त्याचं टोपण लावून आहे ना ते शेक करायचं, छान असं शेक करून घ्यायचं. शेक केल्यानंतर परत ते एका भांड्यामध्ये आहे ना त्याचं पाणी सगळं काढून घ्यायचं, आत किती क्लीन झालंय बघायचं. त्यानंतर अजून एकदा जर थोडंफार राहिलं असेल तर परत एकदा ती प्रोसेस करायची. यावेळेला परत एकदा तांदूळ घ्यायची गरज नाही, तेच तांदूळ तुम्ही वापरू शकता. तेच पाणी परत त्यामध्ये ओतायचं बाटलीमध्ये आणि परत एकदा शेक करायचं. असं दोन ते तीन वेळा करा, पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही आणि आतून बाटली इतकी छान क्लीन होते की तुम्ही इमॅजिनच करू शकत नाही, इतकी छान क्लीन होते, एकदम मस्त. आणि वरून तुम्ही जो सॉफ्ट स्क्रबर असतो त्यानं तुम्ही वरून ते क्लीन करू शकता आणि आतून या पद्धतीनं क्लीन केलं की बॉटल एकदम मस्त क्लीन होते. तुम्ही एकदा ही trick नक्की वापरून बघा, मस्त क्लीन होते. आणि वॉश केलेलं हे पाणी फेकून न देता तुम्ही झाडांना घाला. झाडांना हे तांदळाचं पाणी खूप गरजेचं असतं, त्यामुळे त्यांची ग्रोथ खूप छान होत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.